नमस्कार, आपण उद्या आठ एप्रिलसाठी मार्केट कसं आहे तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये बावीस हजार शंभरचा एक सपोर्ट आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि बावीस हजार शंभर हा सपोर्ट मार्केट घेऊ शकतं. जर मार्केट उद्या बावीस हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि बावीस शंभरच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. उद्या डाटा स्ट्रॉंग आहे आणि उद्या अपसाईड रॅली लागू शकते. उद्या चांगलं मार्केट उद्या अपसाईड जाऊ शकतं. बँक निफ्टी एकोणपन्नास हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या एकोणपन्नास सहाशेच्या वरती राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकोणपन्नास सहाशेच्या खाली जर राहिल्यास मार्केट तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये सुद्धा बहात्तर हजार नऊशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या बहात्तर नऊशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि बहात्तर नऊशेच्या खाली जर मार्केट आल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण ज्या पद्धतीने सांगितलं होतं तसंच मार्केट आज प्रिडिक्शन झालेलं आहे चांगल्यापैकी आणि अतिशय चांगलं मार्केट डाऊनफॉल दिलं होतं. चांगला प्रॉफिट सर्वांनी कमवला आहे. आणि काल आपण पण बी टी एस टीमध्ये आपण पन्नास रुपयेचा लॉस आपण बुक केलेला आहे आणि आज आपण सेन्सेक्समध्ये पंच्याहत्तर हजारचा कॉल दिलेला आहे, कारण मार्केट उद्या अपसाईड रॅली करू शकतं म्हणून आपण पंच्याहत्तर हजारचा कॉल दिलेला आहे नव्वद रुपयाला. आता तो नव्वद रुपये ऐंशी पैशावर आहे. आणि आज आपण भारती एअरटेलमध्ये स्टॉक ऑप्शनमध्ये सोळाशे ऐंशीचा पुट दिला होता. साधारण एक एकवीस रुपये पन्नास पैशाला दिला होता हा आणि हा तुम्ही बघू शकता इथं त्रेचाळीस रुपये पंच्याण्णव पैशापर्यंत गेलेला आहे. याची इन्व्हेस्टमेंट आहे फक्त दहा हजार दोनशे बारामध्येच आपण कुठलाही स्टॉक ऑप्शन देत असतो आणि त्रेचाळीस रुपये पंच्याण्णव पैसे म्हणजे प्रॉफिट जो आहे दहा हजार रुपयाला दहा हजार दोनशे बारा रुपयाला दहा हजार सहाशे त्रेसष्ट रुपयाचं प्रॉफिट आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंटचं रिटर्न आहे. आणि आपण टार्गेट जे स्टॉक ऑप्शनमध्ये ठेवतो तो फिफ्टी पर्सेंट इन्व्हेस्टमेंटच्या टार्गेट आपण घेत असतो आणि दररोज दोनच लेवल निघत असतात. अतिशय चांगल्या ह्या लेवल स्टॉक ऑप्शनमध्ये निघतात आणि ह्या लेवल कशा काढायच्या हे आपण आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. त्यामुळे आपला येणारी जी बॅच आहे ती लवकरच चालू होते, त्याचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. आपलं जे प्रिडिक्शन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्कआउट होताना तुम्हाला दिसतंय. दररोज तुम्ही पाहत जावा आणि आपण सांगितल्या पद्धतीनं तुम्ही जरी उद्या मार्केट चालू झाल्यावर जर पोझिशन घेतला तर वीस पंचवीस पॉईंट आरामशीर प्रॉफिट कमवू शकता. पहिल्यांदा वॉच करा थोडे दिवस आणि मग तुम्ही निर्णय घेऊ शकता. येणाऱ्या बॅचसाठी ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही इन्क्वायरी, बाजूला नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.